दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी बोलतायत, थेट जाऊयात.
आपल्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत. सर, काय नेमक्या शुभेच्छा सर्व गोकुळ रसिकांना द्याल?
सर्व आमच्या गोविंदांना मी या ठिकाणी जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो. जन्माष्टमीच्या निमित्ताने प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद सर्वांना मिळावा आणि या ठिकाणी आपण हंडी फोडतो तर हंडी फोडणारा जरी एक असला तरी काला मात्र सगळ्यांकरता असतो. हा काला म्हणजे सामाजिक समरसतेचा, एकसंध समाजाचा संदेश आहे. तो संदेशच सर्वांनी नेला पाहिजे.
सीएम सर, ज्याप्रमाणे आपण सांगितलं की चंदगड मतदारसंघाचा आशीर्वाद शिवाजी पाटलांना मिळेल, चंदगड विधानसभेची उमेदवारी जाहीर केली आहे?
उमेदवारी कुठलीही जाहीर केली नाही. मागच्या वेळी ते अतिशय कमी मताने हारले होते, यावेळेसही ते प्रयत्न करतायत म्हणून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. उमेदवारी महायुती एकत्रितपणे ठरवेल.
पण चंदगड विधानसभा हा मागा नक्कीच आपण जर पाहिलं तर चंदगड विधानसभेची उमेदवारी जाहीर केलेली नाहीये, मात्र त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा प्रकारचा एक प्रतिक्रिया जी आहे ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईक सह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
इथे पण कव्हर करा त्यांना. श्री स्वामी समर्थ Govinda Pathak देखील त्यांना कव्हर करताय. त्यांचं नाव काय?
हे बघा ना, वरती घेतलंय.
श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ महिला Govinda Pathak 5 थरांची सलामी देण्यासाठी सज्ज होत आहे. सावकाश त्यांना कव्हर करायचे. काळजी घ्या, सावकाश उतरा, सावकाश उतरू द्या, सावकाश उतरा, काही हरकत नाही. 5 थरांची यशस्वी सलामी या श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ गोविंदा पथकाने दिलेली आहे. नाव नोंदणी करून घ्या. 2 मिनिट. मस्त, एक नंबर गाणं. डीजे निक.
बघतोय रिक्षावाला, गवाट माझी बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला.
वाटेची बघतोय रिक्षावाला, बघतोय रिक्षावाला, वाटेची बघतोय रिक्षावाला.
सहावा थर. बोला गणपती बाप्पा. वरून फ्लाइंग किस दिली आहे या आपल्या इकडे जमलेल्या सर्व समुदायाला आणि कडक 6 थर लागलेले आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा अखिल 8 थरांचा प्रयत्न, मग शिवशाही आणि त्याच्यानंतर अष्टविनायक. 6 थर किंवा
तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि ही गाणी पोहोचवण्यासाठी अन्नू यांची साऊंड सिस्टम आम्हाला सपोर्ट करते. Guddu, very nice support from you and your team.
जरा जरा शांत व्हा. 8 थरांचा प्रयत्न, त्यानंतर शिवशाही 8 थर लावणार आहेत.
फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा. दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, उतावळा नवऱ्याने गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पाये चाळाय झेपायला का. दिसतोय बाबा ह्यो नुसतंच डॅशिंग, उतावळा नवऱ्याने गुडघ्याला बाशिंग, करतोय घाई हौशे पाये चाळाय झेपायला का. उगा खाना खाना करून बघतोय धरून, लाईन मिळेल का का का. इंटरेस्टिंग वाटतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा. चार चौघात मारतोय डोळा जाऊ चल कोपच्यात म्हणतोय जरा. फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा.
पैलवान आला.
इस्पिकचा नवाब ह्यो धावतोय रुबाब, नजरेच्या तिराला लावतोय गुलाब, मारतोय शाईन देतोय लाईन, आयटम ह्यो पटल का? इस्पिकचा नवाब ह्यो धावतोय रुबाब, नजरेच्या तिराला लावतोय गुलाब, मारतोय शाईन देतोय लाईन, आयटम ह्यो पटल का? असा मुका गोळा लावून खासावीस होऊन टाका भिडल का का का? टाइम वेस्टिंग वागतोय मेला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा. चार चौघात मारतोय डोळा धाव चल भोगचाक म्हणतोय जरा, फॅन्टास्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा.
ए गोविंदा.
ये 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 ये.
सेवालाल, सेवालाल. 1, 2, 3, 4, 5, 6.
अख्खा ठाण्याचे. तुम्हाला सांगा, तुम्ही जस्ट नील याबद्दल ऐकलंय का? किती लोक फॉलो करता?
हे बघ रुपाली, फॉलो करण्याची म्हणजे त्याचा विचार करण्याची गरज नाही. रिझन काय माहितीये का, आपली सगळी मंडळी आहेत ना, दिवसभर काम करतात, शिकतात, आपल्या पोराबाळांना सांभाळतात किंवा कॉलेजला जातात. दिवसभराच्या स्ट्रेसमधून कधीतरी स्वतःचं मनोरंजन करण्यासाठी तू, मी, आपण सगळेजण रील पाहतो की नाही?
नक्कीच पाहतो.
पण रीलच्या दुनियेमध्ये हिंदीमधले बरेच लोक फेमस असतील, पण आपला मराठमोळा मुलगा जस्ट नील थिंग्स या चॅनलवरून, या इन्स्टा हँडलवरून नील सालेकर या नावानं आता जगप्रसिद्ध झालाय आणि शिवाजी पाटील साहेबांच्या स्वामी प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2024 मध्ये आलाय. तर सगळ्या ठाणे
मैं भी फोड़ता था दही हंडी, लेकिन ये हाइट की दही हंडी फोड़ता था. इतनी ट्रेनिंग नहीं है. हम लोग ने फिल्मों में तोड़ा है, लेकिन ये जो लड़के लोग करते हैं ये सब सुपरमैन लोग हैं. भाई रवि भाई बहुत चैरिटी करता है और एक चीज है कि हम अपना कल्चर संभाल के रखा है. ये दही हंडी करता है हर साल, ये बहुत इंपॉर्टेंट है. और जो जोश में करता है, मुझे लगता है ऐसे बॉम्बे में भी नहीं होता है जो थाना में होता है. तो बहुत मजा आया इधर आके. ये डायलॉग, मामा मिया, आखिरी पास्ता ऑन थाने का रास्ता.
विनोद.
टाळ्या, टाळ्या.
म्यूजिक क्रिएटर है, गैंग अपनी ठस देती, क्योंकि भाई तेरा ओरिजिनल है, कभी नेशनल तो कभी रीजनल है, सबको प्यार, छोटे फैन हो या हेटर, इन्फ्लुएंसर नहीं बोल creator, emotional comedy full feel देते हैं, अवार्ड से भी ज्यादा अपन दिल जीते हैं। बॉलीवुड क्रिकेट सब फॉलो करते, इंस्टाग्राम पे भी फॉलोअर्स किलो भर के, छोटी कहानियां पर बड़े बड़े सपने, छोटी सी स्क्रीन पर साथ खड़े अपने, न किसी से कम है न किसी से कम थे,
जो भी ये तोड़ दिए खुद के दम पे। बघ किती पुढे आलो मित्रा, डेअरिंग केली आपण ना मित्रा, तुझा भाऊ जिंकला रे, संपला रे, तू खपला रे, मला बघून लपला रे. सर्वांना कॉन्टेंटची खाज आहे, आई वडिलांना आपल्यावर नाज आहे. तूच सांग आता इंस्टावर कोणाचा राज आहे? आपलाच. Million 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 million, मला million, एक million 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 million, मला मिलियन. एक पेटी दो पेटी नहीं सीधा 10 पेटी, मिलियन मारते. एक पेटी दो पेटी नहीं सीधा 10 पेटी, हंडी फोडते. ये एकदा जोरदार आवाज स्वतःसाठी करा. तुम्ही जे एवढी मेहनत करता मित्रांनो आणि तुम्ही जे प्रॅक्टिस येणार आहात. एकदा जोरदार आवाज तुम्हा सगळ्यांनी करा.
इथे सगळे लग्नारू आहेत.
हे आता मी स्वतःला पण करतो, परत एकदा आवाज करा, ठीक आहे? ए!
गुलाबी गुलाबी साडी, गुलाबी साडी.
क्या बात आहे. Thank you so much. स्वामी प्रतिष्ठानचे या दहीहंडी उत्सवाचे.
ये ये गोविंदा रे गोपाळा, ये गोविंदा रे गोपाळा, हे गोविंदा रे गोपाळा, हे गोविंदा रे गोपाळ, हे तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
आले मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.
ये ये ए दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, कर्जाला पान सुपारीला.
सोडेना मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
ही पारितोषिकं घ्यायची आहेत. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, ऊर्जा मंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, ऊर्जा मंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मीडियावाले बाजूला व्हा.
या ठिकाणी भाजपचे आमच्या सर्वांचे लोकप्रिय संपूर्ण महाराष्ट्राचे सर्व उच्च नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आलेले आहेत. मी सर्व दहीहंडी पथकांना विनंती करतो, आपण सर्वांनी साहेबांचा हात वर करून स्वागत करायचं आहे जोरदार. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. साहेब, सकाळपासून या ठिकाणी अनेक गोविंदा पथकं आलेली आहेत आणि विशेष म्हणजे आज सर आपण जी सुरुवात केलेली आहे दहीहंडीची, ती आम्ही महिला गोविंदा पथकाला या ठिकाणी मान देऊन या ठिकाणी 6 थराची सलामी लावून सर्वात पहिला आपण हा कार्यक्रम सुरुवात केलेला आहे. आणि महत्वाची बाब म्हणजे सर, गेले काही वर्षांमध्ये, ह्याच्या अगोदर सुद्धा आपण गेल्या 15-20 वर्ष आज दहीहंडी करत आहोत, परंतु 4 ते 5 महिला पथक हे या ठिकाणी उपस्थित राहायचे, खूप कमी पथकं असायची. परंतु आता चित्र बदललेलं आहे साहेब. जेव्हापासून आपण सरकारमध्ये आलेले आहात आणि यात पथकांच्या हिताचे जे आपण निर्णय घेतलेले आहात, जे GRs काढलेले आहात, त्याच्यामुळे आज आपण बघाल तर साहेब आमच्याकडे 20% वाढ ही महिला दहीहंडी पथकांमध्ये झालेली आहे आणि इथे आज 15 ते 18 दहीहंडी पथकं महिलांचे या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी सलामी सुद्धा दिलेली आहे. आणि सर इथे आज आता आपल्या स्वागतासाठी सुद्धा अनेक महिला दहीहंडी पथकं या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर आपण इतक्यावरच थांबलेलो नाही आहोत. आज जे काही महिला दहीहंडी पथकं आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण जे थराला बक्षीस देतो त्याच्या व्यतिरिक्त अधिक 5,000 रुपयाचं रोख पारितोषिक आपण वाढवून त्या महिला पथकांना दिलेलं आहे. आणि सर अजून एक महत्वाचा निर्णय आम्ही तुमच्या अध्यक्षतेखाली घेतलेला आहे, तो म्हणजे आपण ब्युटिफिकेशन करत आहोत बिलो the bridge Tata पॉवरला.
तिथे आपण एक स्पेस या महिला गोविंदा पथकांसाठी क्रिएट करत आहोत, जिथे एक सॉफ्ट स्केप आपण क्रिएट करून इथल्या आपल्या आजूबाजूचे जेवढ्या गोविंदा पथक असतील महिलांचे, त्यांना तिथे सरावासाठी आपण जागा उपलब्ध करून देणार आहोत. सर, मी सन्माननीय आमचे सर्वे सर्व सर, आपण लाडकी बहीण योजना सुद्धा आपल्या माध्यमातून संपूर्ण मागाठाणे मतदारसंघामध्ये राबवलेली आहे आणि इतकंच नाही तर 3500 ज्येष्ठ नागरिकांना आपण काशी विश्वनाथ यात्रेला सुद्धा सर घेऊन गेलेलो होतो. अनेक असे कार्यक्रम आपण संपूर्ण मागाठाणेमध्ये आपण पार पाडत आहोत. मी सन्माननीय सर्व उच्च नेते आमचे.